आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूबवर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.
जळगाव जिल्ह्यातील भडगाव येथील उर्वी जितेंद्र पवारचे सीए परीक्षेत अभिनंदनीय यश प्राप्त केले. उर्वी ही भडगाव पीपल्स बँकचे असिस्टंट मॅनेजर जितेंद्र पवार यांची सुकन्या कुमारी उर्वी जितेंद्र पवार हिने चार्टर्ड अकाउंटंट सीए परीक्षेत उच्च प्रथम श्रेणीत अभिनंदनीय यश संपादन केले. उर्वीने दहावीच्या परीक्षेत भडगाव तालुक्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होऊन नाशिक के टी एच एम महाविद्यालयात बारावीच्या परीक्षेतही प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होऊन चेंबर ऑफ कॉमर्स इंटर परीक्षेनंतर पहिल्याच प्रयत्नात सर्व पेपरात विशेष प्रवीण्याने यश संपादन केले. कुमारी उर्वीचे सर्व स्तरावरून कौतुक केले जात आहे. यास भडगाव पीपल्स बँकेचे संस्थापक चेअरमन आबासाहेब दत्तात्रय पवार, महिला दक्षता अध्यक्षा योजना पाटील, माजी नगराध्यक्ष प्रशांत पवार, अल्पसंख्याक विकास मंडळाचे तालुका अध्यक्ष अलीम शाह यांचेसह सर्व संचालक मंडळ व अधिकारी कर्मचारी वृंद, सहकारी मित्र परिवार यांनी अभिनंदन करून यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.